हाय, नमस्कार सगळ्याला, जय भीम, जय शिवराय. तर बघा मी कुठं आली या, भटीवरच आली आहे बघा, भटीवरच.
हा बरं मग. खास पाहुण्याकडे आलोय.
खास पाहुण्याकडे गाठ घ्यायला पाहुण्याकडे आलोय. काही पाहुणा आहे इथं आमचा, आहे का?
जीवा गावाचं पाहुणा आहे ते.
<laughs> भाऊजी बी आहे इथं का इथं?
हा, पाहुण्याला हुडकत हुडकत आमच्या गोट्या
हाय, नमस्कार.
हो काय बी
कपाळात गेल्या. काय मला रानात हुडकतोय.
हो लागतंय यावे.
तिकडे गेलता का
मग काय,
ना हो, तिकडे त्यांनी नव्हतं.
खाली?
इकडे इकडे ह्या रोड.
तर होता मावशीच्या पोरीचं लग्न म्हणून इकडं आलतो. काय हिडो काढा जमलं नाही, काय नाही. मग काय अशा बांगड्या भरले, ते मेहंदी काढली या भाऊजी संग आहे या पाहुण्याची म्हणलं गाठ घेऊन यावं आपलं. तर काय काय
इकडं कोण थपतंय बघा इटा.
काय थापते ताई?
लय लय बारक्यापणापासून आपली ओळख होते. कारण का आपण जिथं जाईल का नाही तिथं आपलं गोड बोलून आहे का ना. किती वर्ष काढलं हो आपण एका जाग्याला?
हो, 4-5 वर्ष काढलं की.
काढलं का नाही?
हो.
कसं काढलं?
पण कशी ओळखच आहे का नाही अजून?
हो, घरातल्यासारखं.
घरातल्या सारखं आहे.
तर आपला कालचा व्हिडिओ आला नाही, कारण का मी इकडे लग्नाला आलती, अचानकच आली, तर त्याच्यामुळं
वस्ताद आहे तर माझं बघा हे.
<laughs> वाजता जायचं.
हे वस्ताद आहे तर माझं.
वाटतात वाटत नाही तर की
अरे
आम्हाला वाटतं वाटत तूच आहे.
असू दे, पण कमी वयात अनुभव दिला बघा ह्यांनी. ह्यांचा अनुभव आहे मला सगळा पूर्ण.
तरी दोघा जण काय ते ड्रायव्हरच होती, पण काय आता असल्या दोघा बी चिखलात शिरले, ते काय करायचं काय नाही, तर अवघड आहे बघा लय. तर
चिखलाशिवाय बी जमत नाही म्हणा.
तर बघा माझी मेहंदी रंगली का, चांगली आली का? मीच आपलं साधी सिंपल काढली या. तर बघू तुम्हाला नवरा नवरी बघायलाच भेटेल. तर कारण का ते त्यांच्या तिकडं लग्न होतं आणि पाहुणे रावळ्यात आपण कसं व्हिडिओ ते काढायचा, त्याच्यामुळे मी व्हिडिओ काढला नाही.
व्हिडिओ काढा.
तर शॉर्ट व्हिडिओ तर तुम्ही एक बघितलेलंच आहे की, त्यामुळं तर सगळ्यांनी माझी वाट बघितली असं व्हिडिओची.
नवरा नवरीचा व्हिडिओ काढलो.
पण ती गेली नवरा नवरी तिकडं.
ए, ते बत्ती कर की, तेवढंच आहे.
काय वा म्हणताय वा, मग आमचा हिरो आहे का?
वस्ताद आहे आमचं हे. वस्तादापेक्षा ऊस आहे, तब्येत आहे.
तर त्यांना त्यांना बी कपडे ते घ्या म्हणलं, पण घेतले नाही ते, काय नाही ते. का आमचं आपलं काय नाही, साधन सिंपल आहे का नाही भाऊजी?
आणि आमचा मोठा भाऊ आहे
ते बी सारं सिंपल आहे का नाही?
मग आता त्यांना तर माहीतच आहे की भाऊजी आहे ते सगळ्याला म्हणून.
ही मोठा भाऊ. जेललं जरा वस्तादाची जरा थोडे हे केलं, हा
हेल्प केली, हेल्प.
हं.
हेल्प दिलं थोडा.
तर इकडंच निसते बघा आता काय करावं काय नाही, कसं व्हायचं.
खरंच
मला तर ये असलं दगड बघूनच टेन्शन आले. तर बघा कसे थापत असतील आणि कसे नाही ते.
कसं थापत असेल काय माहिती. होय,
आम्हाला नुसतं ढेकळं निघले तरी वाटतं की बाबा ढेकळं निघली, ढेकळं निघली.
तर भट्टीवरला माणूस कुणी का असं बघा, बाय असू पोरगी असू कुणी का असं नडत नाही बघा. हाय का इट कशी झेलती आहे का कसं काय. पण यांचं माळ मातीचं आहे, माळमाती म्हणजे नुसतं दगडच बघा.
फोन केला का नाही? ही लावायचं मला बाकीचं काय नाही.
परिस्थितीला कसं म्हणते ते की लाजून जमत नाही तसं.
ये गाडी.
हा, ले लो ले लो.
हा, हो गए.
हा.
चला मग तुमचं घर दाखवा की भाऊ. चला की.
जा की सोनाताई गेली की तो सोनाताई जा.
आता कुठलं घर आहे कुठलं नाही आता आपल्याला तरी काय माहिती आहे आता घर.
जा की जरा हिडे होत तिथंच आहे.
चल प्रतीक्षा. तर म्हणलं आलते इकडं म्हणल्यावर आपलं एखादं हे करावं. तर बघा यांच्या भट्ट्या आहे का, मी तर बघूनच हादरूनच गेली आहे भट्ट्या त्यांच्या. काय नाही ह्यांचं घर ते. अ ताय अय कुठल्या घरात शिरून नेमकं कुठं धावना बी बघा तिथं आहे त्या काय. हो का हे यांच्या भट्ट्या, यांची घरदार आहे का हे असले का. हो का आहे का पत्र डोक्यालाच लागतं या. आम्हाला बी असंच होतं इंदापूरमध्ये. हो का आहे का किती एक इथंच अंतर आहे आहे का. उच माणसं तर काय खरंच नाही, आता ह्यांना तर वाकूनच यावं लागतंय आहे का. आमचं बरं आहे आपलं शेड वेड आहे. ए चा इतका कशाला ठेवला या, ठेवला त्यांच्या ती आता भटीवर. त्यांचा बी आता चिकुल झालाय, आपल्यासारखंच काम आहे यांचं. पण यांचे लेकर आहे ती करू लागायला, आपली शाळेत जाते त्याच्यामुळं. तुमची जाते ती वाटतं आहे का नाही? नाही ती का? अगो वाय हो का ही तर का ग बोलायचं नाही काय? हो का ये ती एक पोरगी आहे तिकडे या. बोल की का बोलणारच नाही हा? तर तिला दिवस चालत नव्हती, बोलत नव्हती हाय ना.
सोने चटई हात राहायची का?
नाही राहू द्यायचं ते इथे.
हातर की.
आता आम्ही बटेवरलाच आहे की. नका रडू. बोलत नाही काय ते अजून? नाही तर ते बोलत नाही.
आता हिला घेऊन जातो मी. हो घेऊन जातो बाबा, घेऊन जातो.
बरं की चालते तरी, नाही तर ते नुसते बसूनच होती बघा भटीवर होती तेव्हा.
जावा घरात जावा, घरात जावा, घरात जा जा.
किती वर्ष ते चालले नाही?
तरी 5-6 वर्ष चालली नाही.
घरी गेलता का?
ना
6 वर्ष चालले नाही, पण त्यांनी इलाज केला चालले बा. तर चला चहा पाणी पितो आता.
काय केलंय रानात?
ज्वारी हे केली म्हणलं, कांदा हे थोडं करावं.
ज्वारी झाल्यावर मी एक ठिकाण येणार आहे.
गप्पा बघा की आता यांच्या ऐका दिसता गप्पा.
हम्म.
ज्वारीचं एक ठिकाण घेऊन जाणार आहे मी.
हम्म.
हो हा, ज्वारीचं एक ठिकाण येणार आहे.
घेऊन जावा की. हम्म. हम्म.
आणि माझी बहीण आहे इथं चा करते.
हम्म.
हे भट्टीवरची घर आहे ते असलीच असते ती घर.
गेलतो की घरी पण गेलतो की, कुलूप आहे घरी, दाद्या पण नाही.
हम्म.
तिथं गेल्यावर आम्हाला कळलं तुम्ही इकडं आहे.
जाऊ ना.
हम्म.
आधी म्हणले कुठं बापू कदमाच्या इथे बघा, तिथे गेलो.
बापू खांडे.
बापू कदम म्हणले आम्हाला आधी ते बदमाचं झाड कुठे ते?
ते पोपट भाऊचे इथं आहे.
हा, मग तिथे गेलो.
हम्म.
ते म्हणले इथे नाही.
ह्यांना हुडकत हुडकत आवले बघा.
मग तिथे विचारलं चौकात, मग ते म्हणले बापू
नाही, थोडा द्या. जारच्या पाण्याचा चहा आहे का ते?
नाही.
नाही ना, कारण का ती चहा नाही होते, आग पडती पोटात.
थोडा प्या का काय जास्त काय.
जारचं जरा लई कडू लागतंय. थोडं थोडं द्या आहे, थोडं द्या. नाही झालाय व.
तिकडं आणा टाकतो.
नका हे जेवाय बिवायला आम्हाला जायचं या.
ही अशी माया आहे बघा आमची.
ती पट्टीवर आहे ते, मी एकटा आहे.
तुम्हाला आहे का सवड? आमचं दोन बार झालं का ना तुमच्याकडे येणं जाणं? तुम्हाला आहे का एक दिवस तरी सवड की यावावं जावावं?
काय येणं होत नाही तिकडं कामानं.
आणि आता आम्हाला नाही का चिखलाची कामं? हम्म?
तुम्हाला सुट्टी असते आज.
अहो, आज आम्हाला सुट्टी असते खरं आहे की, पण आधीच आम्ही एक दिवस सुट्टी घेतली आहे. आणि आज तर आपला शनिवार बाजार असतोय त्याच्यामुळं.
हम्म.
पण आम्ही आज गेल्या वर्षी दोन बऱ्या बी आलतो बघा यांच्याकडे. दोन बऱ्या का एकदा गेल्या 2 वर्षात.
हम्म. हम्म.
पण ही नाही ती फिरकत आमच्याकडं.
त्यांना लय
हे असे माणूस घणी आहे का ना भाऊजी?
त्यांना लय कमवायचं.
त्यांना लय कमवून ठेवायचं, आपल्याला काहीच नाही ठेवायचं कमवून.
आपल्याला कुठं पोरं आहे ते तेव्हा?
हा, त्यांना तीन तीन पोरे आहेत, त्याच्यामुळे लय कमवायचं आहे, आम्हाला काहीच नाही.
आम्हाला पोरं नाही ते.
हम्म. तुमचं काय म्हणणं आहे हो?
माझं काय म्हणणं आहे, आता आलो की गाडी घ्यायला इथं.
मग
झेले दोन तीन इटाळ ही मस्त पैकी बरं वाटलं.
बरं वाटलं.
मग काय.
मी बी एक थापून दाखवलं बघा.
मला वाटलं आज शनिवारचं खडं होतं
बघा, हाय का बांगड्याला? तर नक्की सांगा मला बांगड्या मेहंदी कशी दिसते या. साधन शिंपा आपलं येडा ना बांगड. तर चला आता बाय.